तर मित्रांनो बघा आपल्याला एक दुसरी चिंबोरी भेटले, पा पाहू शकता तुम्ही. तिला आपण पहिले पकडून घेऊया. हे बघा,
धरलीस ना?
कारण नाही धरली, हे पकडे पकडे, कारण नाही जमणार मला पकडायला.
ये पकडा. आता ती चावशी झाली.
हे बघा, हे शुभमने इकडे पकडले व्हिडिओ व्हिडिओ म्हणते चिंबोरी चांगली मीडियम साईज आहे, पाहू शकता हे बघा. तर मित्रांनो आपण तुम्ही लास्ट व्हिडिओ आपला बघितला असाल, जे दगडी खालनं चिंबोरी काढले आपण पकडून, तर त्याच्यानंतर आपल्याला शूट करता आलं नाही. तर बघा ह्या आपल्याला एवढे चिंबोरे भेटले, तर थोडंसं पाला टाकला जेणेकरून ते चावू नये एकमेकींना. बघा या एवढ्या अशा भेटले, तुम्हाला लास्टला मी घरी गेल्यावर दाखवेलच तरी पण. ते बघा इकडे पण आहे, ते बघा, हे बघा ती कोपऱ्यात तिकडे एक आहे, हे बघा इकडे अशा खूप सारे चिंबोरे भेटलेत आपल्याला याच्यात. आता लास्टला तुम्हाला दाखवतो घरी गेल्यानंतर टोपामध्ये काढून. काहीच दिसत नाही पुढे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना रात्रीची नदीला चिंबोरे पकडण्यासाठी चाललो आहे. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या मिळतात, कारण कालो काही मित्रांनो दिसत नाही खाली बरोबर. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात त्या, तुम्हाला मी दाखवतो किती मिळतील त्या. तर हा इकडे चिराग आहे, इकडे शुभम आणि इकडे बाबा. तर आता आपण गेल्यानंतर पुढे बघूया किती मिळतात आणि तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. जसं ही सुरुवात ही आपल्या झालेली आहे, ही आपल्या ह्या होल्याची सुरुवात आहे मित्रांनो. या होल्यानं आता आपण आहे ना खाली जात आहोत, जाणार आहोत चिंबोऱ्या बघत बघत. पण जिथून नदीला सुरुवात होईल तिथून आपल्याला खास ब्लॉग शूट होईल आपला तिथून. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास ना तर नक्की लाईक व शेअर करा, व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया आपल्याला आता इकडं सुरुवात होते का. बघा ही सुरुवात झालेली आहे आपली, पहिलीच सुरुवात झालेली आहे. एकदम मोठी पण नाही आणि एकदम बारीक पण नाही, मीडियममध्ये भेटलेली आहे. पहा इकडे, हे बघा ही पहिली सुरुवात ती भवानी झालेली आहे आपली. चला तर
तरी पण आणि बेडकी भेटली तर मारा.
तर अशा पद्धतीने आपल्याला मित्रांनो आपली सुरुवात भवानी झालेली आहे पहिलीच. तर चला अजून बघूया आपल्याला किती मिळतात त्या. आणि आपल्याला नदीला जायचं आहे आता.
आपल्याला आता मित्रांनो आपल्याला जे चन्नाट वॉटरफॉल आहे ना तिथपर्यंत जायचं आहे नदीने नदीने. तर बघूया आपल्याला शेवटपर्यंत किती मिळतात ते तुम्हाला मी नक्की सांगणार किती आपल्याला चिंबोऱ्या मिळाल्या आहेत त्या. तोपर्यंत स्किप न करता व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल आपल्याला एकूण किती चिंबोऱ्या मिळाल्या आणि कशा कशा आपण चिंबोऱ्या पकडतोय. ते एक मजाच खूप वेगळी असते रात्रीची चिंबोऱ्या पकडण्याची. आम्ही आहोत चौघेजण आणि बॅटरी आहेत फक्त चार. बघूया आता किती बॅटरी साथ देत आहेत आपल्या पण. आता सध्या आपण दोनच बॅटरी चालू केले, कारण पुढे जाऊन आहे ना पुढे नदीला जायचं असल्यामुळे पुढे बॅटरी उतरतात सर्व सोबत चालू केलं की. कारण आता आपण एक छोट्याशा व्हलेला आहोत, मेन व नदीला गेलो ना की आपण सर्व बॅटरी चालू करणार आहोत. बघा इकडे बाबा आहे, शुभम आहेत ना, इकडे चिराग. तर मित्रांनो बघा आपल्याला एक दुसरी चिंबोरी भेटले, पा पाहू शकता तुम्ही. तिला आपण पहिले पकडून घेऊया. हे बघा, कारण नाही धरली हे पकडे पकडे, कारण नाही जमणार मला पकडायला. हे बघा हे शुभमने इकडे पकडले व्हिडिओ व्हिडिओ म्हणते chimbori चांगली मीडियम साईज आहे, पाहू शकता हे बघा. चला ही आपली दुसरी आहे, म्हणजे सुरुवात आपली चांगली झालेली आहे. तर अशीच आपण बघूया अजून आपल्याला किती मिळत आहेत त्या. तर मित्रांनो आपल्याला बघा इथे तिसरी chimbori भेटली शुभमला परत. बघा इकडे शुभमने पकडले, काढ भेट. हे बघा इथे इथे तिसरी भेटले, चांगले मोठीच आहे पण पण जास्त वेळ आपण नाही दाखवू शकत कारण पिशवी त्याने ओपन ठेवलेली आहे, आणि त्या पण जायच्या निघून पटकन. चला तर अशा आपली सुरुवात तर चांगली झालेली आहे आपली मित्रांनो. बघूया आपल्याला अजून अशा किती मिळतात त्या. लास्टला तुम्हाला एकदम फायनल दाखवेनच असं पण किती मिळतात त्या, पण आता ज्या मध्ये मध्ये दिसतील भेटतील त्या तुम्हाला दाखवत जातो मध्ये मध्ये अशाच.
बॅटरी मारे तिथं.
इथं मारा, इकडे माझ्यापाशी रे, बॅटरी माझ्यापाशी रे.
खिशात आहे.
तर मित्रांनो आपण तुम्ही लास्ट व्हिडिओ आपला बघितला असाल, जे दगडी खालनं चिंबोरी काढली आपण पकडून, तर त्याच्यानंतर आपल्याला शूट करता आलं नाही. तर बघा ह्या आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटलेत, तर थोडंसं पाला टाकला जेणेकरून ते चावू नये एकमेकींना. बघा या एवढ्या अशा भेटलेत. तुम्हाला लास्टला मी घरी गेल्यावर दाखवेलच तरी पण. ते बघा इकडे पण आहे, ते बघा, हे बघा ती कोपऱ्यात तिकडे काही, हे बघा इकडे अशा खूप सारे चिंबोऱ्या भेटलेत आपल्याला याच्यात. आता लास्टला तुम्हाला दाखवतो घरी गेल्यानंतर टोपामध्ये काढून, कारण आपले जे लास्ट दगडीमध्ये काढली होती ना chimbori, तर त्यात आपल्याला पूर्ण भिजावं लागलं होतं. तर त्याच्यामुळे भिजल्यानंतर आपल्याला मोबाईलने शूट करता नाही आलं, कारण मोबाईल ठेवता येत नव्हता आपल्याजवळ. तर चला बघूया आता आपल्याला अजून वरपर्यंत थोडंसं किती भेटत आहेत त्या. तर मित्रांनो आता आपण रिटर्न चाललो आहे, कारण आपल्या आधीच आहे ना नदीने कोणतरी वरती गेले होते, कोण होते माहीत नाही, दिसले नाही आपल्याला, ते फक्त टॉर्चचा उजेड दिसला. त्याच्यामुळे आता आपण आहे ना पाठी फिरतोय, कारण आता पुढे जाऊन काय भेटणार नाही. आपण नदीमध्ये कोंडीपासून कोणतरी गेलो होतं वरती, त्याच्यामुळे आता आपण रिटर्न फिरतोय. आलो होतो थोडंसं वरती कोंडीच्या पासून वरती, पण काही खेकडा भेटला नाही एक पण, मधल्या भागात फक्त एक खेकडा भेटला. तर बोललो जाण्यात का आता वरती अर्थ नाही, त्याच्यामुळे आपण निघालो रिटर्न. तर हे बघ आपल्याकडं आपल्याकडं एवढे भेटलेत खेकडे, हे शिवमकडे आहेत ना पिशवी भरलेली, तेवढे भेटलेत. कमीत कमी असतील ना रे वीस एक तरी, वीस एक खेकडे, वीस पंचवीस खेकडे असतील बहुतेक अंदाजे, त्यापेक्षा जास्त पण असतील माहीत नाही, किंवा कमी पण असतील, पण ॲव्हरेज वीस पंचवीस तर असणारच. तर हे बघा, तर आता आपण निघूया घरी जाण्यासाठी. अजून पुढे जायचं होतं मित्रांनो आपल्याला आज वर शेवटपर्यंत, पण एवढं अंतर क्रॉस केल्यानंतर एकही खेकडं भेटलं नाही, त्याच्यामुळे आपण आता इथून रिटर्न फिरण्याचा डिसिजन घेतला. पण एवढ्या याच्यामध्ये अजून पाच सहा चिंबोऱ्या भेटायला पाहिजे होत्या, जर कोण नसतं गेलं तर हंड्रेड पर्सेंट भेटले असते त्याही. चला पुन्हा कधीतरी जाऊ पुन्हा एकदा शेवटपर्यंत. कसले आहेत मला माहीत नाही, पण ह्यांचा सुगंध एवढा भारी आहे ना, तुम्हाला दाखवतो बघा. तुम्हाला माहिती असेल ना तर नक्की सांगा. हे बघा एकदम भारी असं सुगंध आहे यांचा. हे अशी फुलं आहेत ना, हे झाडाची अशी पानं आहेत आणि एकदम खूप सारा सुगंध दरवळतं एकदम इथे पाहू शकता. हे बघा हे असे फुलं आहेत, हे बघा इकडे पण असे आहेत, पूर्ण फुल आणि झाड भरलेलं आहे आणि सुगंध एक नंबर भारी आहे एकदम. हे याची अशी पानं आहेत या झाडाची, ही फुलं आहेत, ही बघा पाहू शकता तुम्ही. आणि कुठलीही फुलं आहेत ना ते एकदा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मला तर नाही माहिती हा कुठल्या झाडाची फुलं आहेत ती. हे बघा इकडे पूर्ण झाडावर असे पाणी फुलं भरलेत आणि सुगंध खूप भारी आहे एकदम. तरी पण आपण ह्याची फुलं दोन तीन घेऊया.